Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
आज आंदोलन सुरू केलं.
लोहारा नगरपंचायतने अनधिकृतपणे तालुक्याचे धान्य पुरवठाचे गोडाऊन जे आहे त्याच्या बाजूला स्वतःची नगरपालिकेची जागा नसताना, महाराष्ट्र शासनाची जागा असताना अनधिकृतपणे संपूर्ण लोहाराच्या घनकचऱ्याचं प्रकल्प त्या ठिकाणी डम्पिंग ग्राउंड उभा केला आहे. त्यामुळे अन्नावर दुष्परिणाम होऊन ते सर्व धान्य तालुक्याच्या पुरवठा गोडाऊन म्हणजे पुरवठ्या विभाग राशनच्या माध्यमातून नागरिकांपर्यंत जातो आहे. तो दूषित धान्य असल्यामुळे तो घनकचरा प्रकल्प हटवावा व त्या निधीचा गैरवापर करणारे आणि जागा नगरपंचायतच्या मालकीची नसतानासुद्धा त्या ठिकाणी घनकचरा प्रकल्प उभारण्यात आलेल्या सर्व अधिकाऱ्यांवर निलंबित करून त्या सर्व अधिकाऱ्यांची चौकशी करण्याची मागणी करण्यात आली.
काय कोण मला सांगा, कोण हे केलंय तुम्हाला आरोप कुणावर हे आहे तुमचा?
संबंधित जे अभियंता आहेत, नगररचनाकार ते असतील, तिथं जे प्लॅन दिलेले अभियंता आहेत आमच्या नगरपालिकेचे मुख्याधिकारी तत्कालीन OS आणि ज्या बॉडीनं अनधिकृतपणे ठराव घेतला आहे, जो शासनाची जागा असताना सुद्धा नगरपालिकेची जागा आहे असं म्हणून, त्या सर्वांवर माझा हा आरोप आहे.
आणि आता ही प्रश्न जर नाही मार्गी लागला तर काय तुमचं?
मी या ठिकाणी हे उपोषण सोडणारच नाही, कारण त्या ठिकाणी आमच्या सामाजिक भावना दुखावल्या गेल्या आहेत. लोहाऱ्याचं ग्रामदैवत निळकंठेश्वर मंदिर तिथंच आहे. मुस्लिम समाजाची मस्जिद, मुस्लिम समाजाची स्मशानभूमी, अलीकड मारुती मंदिर आहे, तसेच दर्ग्याचं ठिकाणी त्या ठिकाणी आहे. शासनानं कुठलीही अशा अस्वच्छ जागा उभारत असताना परवानगी घेणं गरजेचं आहे. त्या लोकांच्या मागण्या काय आहेत त्यावर विचार विमर्श करण्यासाठी वेळ दिलेली असतो. आम्ही 200 नागरिक घेऊन जिल्हाधिकारी साहेबांकडे याविषयी पाठपुरावा केला होता, पण त्या पाठपुराला आमच्या शून्य या ठिकाणी यश आलेलं आहे.
आता पंचायत, नगरपंचायतचं वगैरे कोण आलं का तुमच्याकडे?
नगरपंचायतच्या आज सकाळपासून कोण आलं नाही. मला नगरपंचायतने एक पत्र दिलं होतं. मी त्याच्यामध्ये त्यांना प्रदूषण मंडळाची परवानगी घेतलात का, वन विभागाची परवानगी घेतलात का, तुम्ही तहसीलची व जिल्हाधिकाऱ्याची परवानगी घेतलात का, असं विचारणा केली होती. तर त्यांनी स्पष्ट सांगितलं, ही जागा आमची वैयक्तिक नगरपालिकेच्या मालकीची आहे, त्याच्यामुळं आम्हाला कुणाचीही परवानगी घ्यायची गरज नाही. जर नगरपंचायतच्या मालकीची तर जागा नाही आहे, महाराष्ट्र शासनाची जागा आहे. नगरपंचायतची फक्त 3 गुंठ्याची तिथं जागा आहे. मग जागा नसताना सुद्धा या ठिकाणी नगरपालिकेनं स्वतः मनमानी करून अनधिकृतपणे बांधकाम केलेलं आहे. त्यामुळं त्या अधिकाऱ्यांवर निलंबितच करणं रास्त ठरेल.
गोदामाच्या शेजारीच हे जे घनकचऱ्याचा प्रकल्प आहे, होताना तुम्ही विरोध केला नाही का?
आम्ही 2018पासून जिल्हाधिकारी साहेबांकडे पाठपुरावा केलेला आहे. माझ्याकडे पाठपुरावाच्या सर्व कॉपी आहेत आणि नगरपालिकेने एक प्रस्तावसुद्धा घेतला होता की तिथून घनकचरा प्रकल्प हा ठिकाण चुकीचा आहे आणि दुसऱ्या ठिकाणी करावा. पण नंतरच्या आलेल्या बॉडीनं अनधिकृतपणे ठराव घेतला आणि त्या ठिकाणी तो घनकचरा प्रकल्प उभारणी केला. तहसीलनं 2018पासून त्यांना पाठपुरावा केलेला आहे. ते गोडाऊन असल्यामुळं लोकांना धान्य दूषित जात आहे, ते धान्य तिथला कचरा उचला म्हणून त्यांनी पाठपुरावा केले, पत्र दिलेत, पण त्यांनासुद्धा केराची टोपली दाखवण्याचं काम या इथल्या नगरपंचायतच्या सर्व अधिकाऱ्यांनी केलेला आहे. त्या सर्वांवर निलंबन.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.